नमस्कार. कवितेचं नाव आहे पुरुष होताना. पाहिल्या मनातील वेदना मनातच सडून जाताना, डोळ्याच्या पापणीत राहिली आसवे पुरुष होताना.
क्या बात है!
दाखवताना स्वतःला कणखर, रुबाबदार, कठोर, दाखवताना स्वतःला कणखर, रुबाबदार, कठोर, लपविल्या माया, प्रेम, कविता, करुणा मनात बनवून चोर. दफन केल्या भावना, दफन केल्या भावना, पुरुष पुरुषास शोधताना, डोळ्याच्या पापणीत राहिली आसवे पुरुष होताना.
क्या बात!
सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करता करता, सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता करता, सरलो साऱ्या नात्यात झरता झरता. पोळलो आयुष्यभर इच्छा साऱ्यांच्या जाळताना, पोळलो आयुष्यभर इच्छा साऱ्या जाळताना, डोळ्याच्या पापणीत राहिली आसवे पुरुष होताना. घरचा करता तू, घरचा करता तू असे केले तर कसे, घरचा करता तू असे केले तर कसे, मागण्या पुरवता पुरवता होते काळजात धस्स, रोज सावरे घर आभाळ फाटताना, रोज सावरे घर आभाळ फाटताना, डोळ्याच्या पापणीत राहिली आसवे पुरुष होताना. संसाराचं गाडं तू एकट्यानंच पेलायचं, घरच्यांसाठी रोज तू एकट्यानंच मरमर करायचं. हे करताना पाहिल्या कैक वाहना झिजताना, डोळ्याच्या पापणीत राहिली आसवे पुरुष होताना, डोळ्याच्या पापणीत राहिली आसवे पुरुष होताना. धन्यवाद.